नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण इथे पांढरा पावटा असतो ना वालासारखा, त्याची उसळ भाजी करणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण साहित्य काय घेतलं आहे ते बघूया. तर ती एक वेगळ्या प्रकारची भाजी मी करणार आहे, खूप छान लागते. या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा, कारण पावटा हा गोड असतो थोडासा आणि वाल हे थोडे कडवे असतात. तर इथे मी एक वाटीभर हे पावटे रात्रभर भिजत घालून दुसऱ्या दिवशी काढून पातळ फडक्यामध्ये बांधून ठेवायचे, म्हणजे पाणी न घालताना मग त्याला मोड आलेले आहेत. तर अशा प्रकारे पावटे असतात पांढऱ्या रंगाचे आणि ते जरा गोडसर लागतात. आणि वाल आपले हे असे असतात, हे कोकणामध्ये जास्त पिकवले जातात, कडवे वाल म्हणतात त्याला. तर हे पावटे अशा प्रकारे असतात आणि ते मी एक वाटी भिजत घालून मोड आणून घेतलेले आहेत. आणि हे कडवे वाल, तर तुम्हाला पावटे आणि वाल याच्यातला फरक नाही कळत, त्याच्यासाठी मी हे तुम्हाला दाखवते. हे पावटे आणि हे वाल. तर आपण या पावट्याची उसळ करणार आहोत. तर साहित्य घेतलं आहे जिरं मोहरी फोडणीला, हळद घेतली अर्धा चमचा, रेग्युलर मसाला, गरम मसाला, मीठ, आलं लसूण, हिंग, छोटं कारलं घेतलेलं आहे, वरून घालण्यासाठी कोथिंबीर, थोडंसं ओलं खोबरं घ्यायचं आहे. चला तर मग आपण सुरुवात करू. पावटे घेतलेले आहेत ते सोलून घ्यायचे आहेत आपल्याला. तर फ्रायपॅनमध्ये मी इथे एक ग्लास पाणी घातलेलं आहे आणि मी त्याच्यात हे कारलं आहे ना ते कट करून असं टाकणार आहे आणि वाफवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला कापून घ्यायचं, एकच कारलं घ्यायचं आहे आपल्याला. आता याच्या बिया काढून टाकायच्या आणि मधनंसुद्धा असं आपल्याला कापून घ्यायचं आहे आणि या फ्रायपॅनमध्ये आपल्याला टाकून पाण्यात उकळवून घ्यायचं आहे ते. त्याच्यात आपण थोडासा लिंबाचा रस टाकायचा आहे, एक 7-8 थेंब, आणि अगदी पाव चमचा हळद आणि थोडंसं मीठ घालून हे आपल्याला जरासं कारलं उकळवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे अगदी 2-3 मिनटातच हे कारलं आपलं झालेलं आहे. आपण बाजूला ठेवायचं आहे. कढईमध्ये आपण तेल गरम करून घेतलं आहे. तेल थोडं जास्त कमी झालं तरीच काहीच हरकत नाही. जिरं मोहरी घातले, हिंग घातलं आहे आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या ठेचलेल्या सालासकट घातल्यात आणि कढीपत्ता घातला आहे भरपूर असा. ही फोडणी चांगली करून घ्यायची आहे आणि त्याच्यात आपल्याला 2 बारीक चिरलेले कांदे घालून घ्यायचे आहेत आणि एक मोठा टोमॅटो बारीक चिरलेला घालून चांगलं परतवून घ्यायचं आहे. आपल्या नेहमी भाज्या करतो त्याचप्रमाणे आपल्याला हे करून घ्यायचं आहे. त्याच्यात आपल्याला कांदा मऊ होण्यासाठी, शिजण्यासाठी थोडंसं मीठ घातलेलं आहे आपण. चांगलं ढवळून झाल्यावर थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे, एक 2-3 मिनटं.
तर 2-3 मिनटं आपली झालेली आहेत. मध्ये मध्ये आपल्याला चेक करायचं आहे. आता आपल्याला कांदा टोमॅटो चांगला ढवळून घ्यायचा आहे आणि असंच ढवळून त्याला थोडा वेळ घेऊन त्याची साईज बघा कमी झालेली आहे, म्हणजे मऊ झालेलं आहे कांदा टोमॅटो आपला. आता आपल्याला हे सोललेले पावटे घालून घ्यायचे आहेत, स्वच्छ धुवून घ्यायचे सोलून आणि मग घालून ह्या कांद्यावर आणि टोमॅटोवर चांगले परतून घ्यायचे आहेत. अलगद ढवळायचे आहेत. इथे मी फास्ट केलेलं आहे, फास्ट फॉरवर्ड, त्यामुळे तुम्हाला हे फास्ट दिसते. अलगद ढवळून घ्यायचे. नंतर आपल्याला 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालून तीसुद्धा चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण काय करायचं आहे, ढवळून झाल्यावर कांदा टोमॅटो आणि पेस्ट थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे. एक 3-4 मिनटं झाकण देऊन ठेवायचं आहे. झाकणावर थोडं पाणी ठेवायचं आहे. तर आपण आता झाकण काढलेलं आहे आणि आपण आता पावट्याची ही भाजी उसळ ढवळून घेणार आहोत. अर्धा चमचा हळद, गरम मसाला अर्धा चमचा, रेग्युलर मसाला घालायचा आहे, तुम्हाला किती तिखट आवडतं त्याप्रमाणे. आता मी याच्यात अशा प्रकारे कारली तुकडे करून घेतलेत, पुन्हा ती घालून घेतलेत वाफवलेली कारली, म्हणजे एक कारलं जेमतेम आपल्याला घालायचं आहे. आणि पुन्हा आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि चांगलं एकजीव करून घ्यायची ही भाजी. आता मी इथे जवळजवळ पाऊण ग्लास पाणी घालणार आहे हळूहळू करून आणि अलगद असं ढवळून घ्यायचं आहे. ढवळून घेतल्यावर आपल्याला पुन्हा एकदा 4-5 मिनटं झाकून ठेवायचं आहे. झाकणावर थोडं पाणी ठेवायचं आहे. आपण भाजीत जे पाणी घालतो ते पाणी आपल्याला कोमट गरमच घालायचं आहे. आता आपली 4-5 मिनटं झालेली आहे, झाकण काढून घ्यायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे. ढवळून घेतल्यावर आपल्याला त्याच्यात अगदी सुपारी एवढा गूळ घालायचा आहे, खूप छान टेस्ट येते. आणि अगदी थोडंसं 2-3 चमचे ओलं खोबरं, भरपूर अशी कोथिंबीर घालून पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला पुन्हा ही 2-3 मिनटं भाजी झाकून ठेवायची आहे आणि झाकणावर थोडं पाणी ठेवायचं आहे. तर आता आपली ही पांढऱ्या पावट्याची उसळ भाजी या पद्धतीने तयार झालेली आहे. तर आता आपण बघूया दाणे शिजलेत की नाही. तर इथे बघू शकता चांगले शिजलेले आहेत. आपण आता गॅस बंद करूया. अगदी मऊ करायचे नाहीत, मग ते मोडले जातात सगळे. आता कोथिंबीर घालून आपण भाजी सर्व करूया. तर कशी वाटली पांढऱ्या पावट्याची या पद्धतीने उसळ, एकदा नक्की ट्राय करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.